काय गुड न्यूज वगैरे का?
हो मानसी, गुड न्यूज आहे, तू काकी डबल बनणार आहे.
Wow, congratulation. खरंच ना?
Thank you. हो खरंच.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे?
हॅलो फ्रेंड्स,
आम्ही हो नक्कीच, आणि आम्ही सुद्धा खूप निवांत आहो आज.
मजेत ना? आज आहे संडे. संडे म्हटल्यावर खूप निवांत असतं, उशिरा उठणं, मस्तपैकी निवांत सगळे काम,
हो, आणि फंडे पण असतो, कारण की मुलांना सुट्टी, यांना सुद्धा सुट्टी असते.
आणि खूप छान वाटतं संडे म्हटल्यानंतर, कारण की जर खूप घाई पण नसते, नाहीतर खूप घाई असते असं आहे रोजच्या, म्हणजे रोजच आपण करतो घाई.
हो. हां, शनिवारपर्यंत खूप घाई असते, कारण की तुला सकाळी स्कूल असते, यांना ऑफिस, त्यामुळे खूप घाई होते तेव्हा. तर आता आज आम्ही खूप निवांत आहे, मस्तपैकी संडे एन्जॉय करू. दुपारी मूवी पण बघायचा.
हो, आणि तुम्हाला सगळ्यांना हा प्रश्न पडला असेल की रेग्युलर व्हिडिओ का येत नाही, तर आमचे जे व्हिडिओ आहेत ते आमचे मयूर भाऊजीच एडिटिंग करतात, कधी माझे मिस्टरसुद्धा करतात. पण मेन असा प्रॉब्लेम आहे की त्यांना वेळच नाही आहे, कामाचा खूप लोड वाढला आहे ना, तर त्यांना वेळच भेटत नाही आहे.
हां हां, त्यामुळे व्हिडिओ येत नव्हते, पण आता इथून पुढे कंटिन्यू व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हां, म्हणून आम्हाला खूप साऱ्या कमेंट येतात काही रोज व्हिडिओ का येत नाही, का येत नाही.
तर त्याचं कारण हे खूप बिझी होते दोघं, त्यामुळे आता मस्त कंटिन्यू ब्लॉग्स येणार आहेत. आम्ही तर एक खूप मोठा निर्णय घेतला आहे. काय घेतला ताई?
तर आम्ही नाही का शॉर्ट्स व्हिडिओ टाकणार नाही, जास्त करून तर मोठेच व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला यानंतर.
तुम्हाला आमचे शॉर्ट्स व्हिडिओ पण खूप आवडायचे, पण आता आम्ही जास्त तर मोठे व्हिडिओज टाकणार आहोत तुमच्यासाठी.
हम्म. हां,
आणि संडे म्हटल्यावर काहीतरी स्पेशल बनवावंच लागतं आम्हाला.
कारण की खाण्याचं आमच्या घरी किती चटोरी जीभ आहे सगळ्यांच्या, काहीतरी खायला लागतंच नवीन तरी.
नवीन नवीन.
हम्म, संडेच्या दिवशी.
हो, आणि संडे आम्हाला असं वाटतं मस्त निवांत एन्जॉय करावं असं तसं. एकदा तर झालं होतं तसं, यांनी मस्तपैकी बाहेरूनच आणलं होतं.
उतू सुटू तर अजून सुद्धा झोपलेलेच आहे दोघं सुद्धा, उठलेले नाही, कारण की सुट्टी म्हटल्यावर आम्ही पण झोपू देतो.
हो, आणि आता मस्त आम्ही संडे पण एन्जॉय करणार आहे. आणि ताई तर आज खूप खुश दिसत आहे बघा ना. काय
हां, पण तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेल.
हो का? मला तर सांगा
हम्म, नाही तुला पण नाही, तुला पण उद्याच कळेल.
काय गेस करू का?
हो का?
काय बनवणार आहे का स्पेशल आमच्यासाठी?
नाही.
काय गुड न्यूज वगैरे का?
हो मानसी, गुड न्यूज आहे, तू काकी डबल बनणार आहे.
Wow, congratulation. खरंच ना?
Thank you. हो खरंच.
बघा बरं का.
काही पण बोलती.
मला काय सरप्राईज दुसरं काही? आई पप्पा येणार आहे का लोणीचे? आई पप्पा आले असं सांगितलं असतं आम्हाला की येतोय म्हणून. काय ते उद्याच कळेल का?
हम्म, उद्याच्या व्हिडिओमध्ये.
जाऊ द्या, तुम्ही सुद्धा वेट करा की ताई काय सरप्राईज येणार आहे ते, आणि आम्ही सुद्धा वेट करतो. आम्ही घरात राहून आम्हाला माहित नाही काय सरप्राईज भेटणार आहे आम्हाला.
हो का? तुला माहिती आहे मानसी, पण तुला सांगता येणार, त्यामुळे तुझ्या लक्षात नसेल ना.
हो हो का?
हम्म.
मी सुद्धा गेस करून उद्याच सांगते तुम्हाला, जाऊ द्या आता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि तुम्ही सुद्धा आमचे मोठे व्हिडिओ तुम्हाला पाहायला नक्कीच आवडतील असं आम्हाला वाटतं, हो ना मानसी?
हो, तुम्ही असा सपोर्ट केला आम्हाला इथपर्यंत, जे आमचे साडेचार लाख सबस्क्रायबर झालेत, असाच पुढे सुद्धा करत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.